नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या विधी कवर्सच्या माय डेली ब्लॉग्समध्ये आणि माझ्या सोसायटीमध्ये झालेल्या धमाकेदार होळी सेलिब्रेशनमध्ये सुद्धा. आज आपण पाहणार आहोत माझ्या सोसायटीमधलं होलिका दहन आणि धुलीवंदनची एक छोटीशी झलक. तर चला मग, कसला वेट करतोय आपण, सुरुवात करूया. आज मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवते कारण मी खूप दिवसापासून विचार करत होती की मी मला मला एक मराठीमध्ये व्हिडिओ बनवायचा आहे. तर चला मग आपण स्टार्ट करूया व्हिडिओला. हे आमच्या रात्री सगळेजण होलिका दहनासाठी एकत्र जमलेले सगळ्या बायका आहेत. ॲक्च्युली हा व्हिडिओ पोर्ट्रेटमध्ये मी सेव्ह केलेला, त्यामुळे जेव्हा त्याला मी लँडस्केपमध्ये केला तर त्यांची चेहरे दिसत नाही, पण खूप उत्साहाने ती लोकं, सगळी लोकं आणि मी, आम्ही होलिका दहनामध्ये सहभागी झालेलो. होलिका दहनामध्ये ह्या आगीत, ह्या होळीच्या पवित्र आगीत असं म्हणतात की सगळ्यांनी कटू विचार, त्याच्यानंतर निगेटिव्ह एनर्जी, दुःख सगळं काही या होळीच्या आगीमध्ये समर्पित करायचं असतं आणि एक नवीन ऊर्जेने आपलं जीवन पुन्हा स्टार्ट करायचं असतं, असं आमच्यामध्ये म्हटलं जातं. तर तसंच ही लोकं किती उत्साहाने बघा ना, असं म्हणजे होळीच्या त्या पवित्र अग्नीभोवती फेऱ्या मारतात आणि एवढी मज्जा आली ना, मी तुम्हाला काय सांगू. आता हे दुसऱ्या दिवशी सकाळपासून आम्ही एवढे एक्सायटेड होतो, काय बोलू तुम्हाला. म्हणजे मी पहिल्यांदा या, मला चार वर्ष झाली या सोसायटीमध्ये येऊन, पण मी कोणत्याच प्रोग्राममध्ये सहभागी झाली नव्हती. मी पहिल्यांदा होळीच्या या प्रोग्राममध्ये सहभागी हो होणार होती, त्यामुळे ना खूप एक्सायटेड होती आणि एक मनामध्ये अशी भीती पण होती की मला ही लोकं आपलेसं करून घेतील की नाही, म्हणजे मला तिथे असं वेगळं पण तर नाही वाटणार ना. पण तुम्हाला मी काय सांगू, म्हणजे तुम्ही स्वतःच बघता एवढं चिल करतात ना ही लोकं, एवढं एन्जॉय करत होते ना की तुम्हाला काय सांगू मी. म्हणजे असं वाटलंच नाही मला की मी पहिल्यांदा सोसायटीच्या कोणत्या प्रोग्राममध्ये सहभागी झालेली म्हणून. एवढे माझ्या सोसायटीमधले मेंबर्स एवढे फ्रेंडली आणि सपोर्टिव्ह आहेत. इतकं एन्जॉय केलं आम्ही सगळ्या बायकांनी मिळून. मी बहुतेक जणांना तर ओळखतही नव्हती, तरी पण मला असं वाटलंच नाही. बघा ना, नवरात्रीसारखा सगळेजण गरबा खेळतात, इतकी मजा केली तुम्हाला काय सांगू मी. मी दहा ते पंधरा मिनटासाठीच गेलेली, म्हणजे ॲक्च्युली मी घाबरत घाबरत गेली की मला तिथे कसा अनुभव येईल म्हणून, कारण मी कधीच कोणत्या प्रोग्राममध्ये सहभागी झाली नव्हती. पण मला त्या दिवशी ते पंधरा वीस मिनटं असं वाटलं ना की मी आणखी वेळ का नाही काढला. ॲक्च्युली माझ्या घरी गेस्ट आलेले, त्यामुळे मी तेवढ्याच का वेळासाठी गेलेली. पण एवढं मिळून मिसळून सगळेजण नाचत होते आणि होळी म्हटली तर डान्स नाही तर मग काय उपयोगच. तुम्हीच सांगा, तुम्ही पण डान्स केलाच असेल ना होळीमध्ये? मला नक्की कमेंट्समध्ये सांगा तुम्ही पण डान्स केलात की नाही. मी तर एवढी धमाल केली ना वीस मिनटं, तुम्हाला काय सांगू मी, खूप धमाल केली मी. आणि तुम्हाला मी कुठे दिसतंय का बघा, ॲक्च्युली सगळ्यांचे चेहरे एवढे रंगाने रंगवले होते की सगळेजण सेमच वाटत होते. तरी पण तुम्हाला मी कुठे दिसली तर नक्की सांगा मला की या ग्रुपमध्ये मी कुठे दिसते का. आणि त्यानंतर आम्ही मग सहभोजन केलं, कारण होळीच्या नंतर थकलेले होते सगळेजण. तर आमच्या सोसायटीवाल्यांनी एक भोजनाचा पण प्रोग्राम सेपरेटली ठेवला होता जेवणाचा, आणि असं बिर्याणी सगळ्यांना वाटली होती. त्यामुळे इतकं नाचले नाही लोकं, इतकी नाचले ना तुम्हाला मी काय सांगू, खूप मजा आली. आणि खूप म आता मी ठरवलं आहे की मी आता छोटा असू दे किंवा मोठा असू दे, मी माझ्या सोसायटीच्या प्रत्येक प्रोग्राममध्ये सहभागी होणार न चुकता. चला मग तुम्ही तुमची होळी कशी साजरी केली हे मला नक्कीच कळवा. आणि बघा माझ्या सोसायटीतली लोकं बघा, ह्या हा जो आता दिसतोय ना सीन, त्यामध्ये मी आहे. तुम्हाला जर मी कुठे दिसली तर नक्की सांगा मला. थोड्या वेळासाठी नाही हो ना, पण मी तो मोमेंट एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला. सगळ्या स म्हणजे कम्युनिटीचे लोक आहेत आमच्या सोसायटीमध्ये, पण आम्हाला असं वाटलंच नाही, मला तर असं वाटलंच नाही बिलकुल की मी पहिल्यांदा स सोसायटीच्या कुठल्या प्रोग्राममध्ये सहभागी झालेली. एकदम आपलंसं होऊन मी तिथे नाचत होती वेड्यासारखी. आणि चला, तुम्ही तुमची होळी कशी साजरी केली मला नक्की कळवा. आता मी जाते, कारण मी लवकर घरी गेली, नाही तर मी आणखी मोठा व्हिडिओ बनवला असता, पण मी तिथे नव्हती, मी जास्त वेळ थांबलीच नाही. ही लो या लोकांनी तर खूप एन्जॉय केला आणि मला खूप बरं वाटलं त्या दिवशी होळीमध्ये जाऊन. कमीत कमी माझी ओळख तर झाली. मी चार दि चार वर्षापासून माझ्या फक्त घरीच करायची, जे काही छोटे मोठे प्रोग्राम असायचे, पण आत्ता मी ठरवलं आहे सोसायटीच्या प्रत्येक प्रोग्राममध्ये जायचं. खूप छान लोक आहेत माझ्या सोसायटीमधली. तुम्ही तुमची होळी कशी साजरी केली हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि तुमच्या इथे पण तुम्ही जर व्हिडिओ काही बनवला असेल होळीचा तर नक्की मला सांगा, मला लिंक पाठवा. Thanks for watching my this video. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना मनापासून, तर तुम्ही त्याला शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका. म्हणजेच अशाच नवीन नवीन माझ्या आयुष्यात होणाऱ्या गोष्टी, माझ्या माझे जे काही रुटीन आहे त्याचे मी व्हिडिओ शेअर करत राहीन, त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. मी वेगवेगळ्या कंटेंट्सवर बनवते, कधी फनी, कधी रोमॅन्टिक, कधी हे रुटीन्स. त्यामुळे तुम्हाला हे नवीन नवीन माझे जे जीवन जीवनामध्ये जे काही होतं आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग आता मी जाते. Bye bye, take care.